नमस्कार मंडळी, मी सूरज घाणेकर पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर थंबनेल आणि टायटल बघून तुम्ही समजला असेल मी आज पंढरपूरला आलो आहे आणि सुधीर तिकडं काय करतोय, पाणी गरम करतोय. तर आज आम्ही आलो पंढरपूरला. यावर्षी आम्ही दोघंच आलो आहे. मागच्या वर्षी बघितलेला वहिनी वगैरे होत्या आणि यावेळी आम्ही फक्त दोघंच आहे. तर आलो आहे सकाळी आम्ही नऊ वाजता, ट्रेन लेट झाली आमची आणि नऊ वाजता येऊन जरा आराम वगैरे केला आणि आता वाजले दुपारचे बारा आणि आमची आत्ताशी आंघोळ झाली, जरा आराम केला. पण रात्री आमची रिझर्वेशन होती, पण दोन आणि तीन वरती आम्हाला जनरल भेटून पण आमची कन्फर्म नाही झाली. दोन तीन वरतीच आम्हाला कॅन्सल भेट झाली तिकीट आमची. मग जनरलमधनं गर्दीतनं आलो आहे, तर नशीब सीट भेटली आम्हाला बसायला. तर नऊ वाजता मग आलो आम्ही इकडे. तर आता आंघोळ वगैरे करून बघा कपडे बिपडे तयार तयार आहे घालून, जरा केस विस विंचरायचे आणि टिक्का वगैरे तिकडं मंदिरच्या ह्याच्यात लावणार आहे मी, तुम्हाला दाखवतो व्हिडिओमध्ये. आणि मग तिकडनं मग जाणार सरळ आम्ही विठुरायाच्या दर्शनाला. मग तिकडे गेल्यावर माझा मोबाईल जरा बंद असेल, कारण की आतमध्ये मोबाईल अलाउड नाही, त्यामुळे मग जेवढं असेल तिकडं दाखवलं तेवढं तुम्ही दाखवण्याचा प्रयत्न करेल. आणि तुम्हाला सुधीर दाखवू काय काय करतोय <laughs> गेला आतमध्ये गेला. आणि मेन प्रॉब्लेम इकडे की हॉटेलला सकाळी आठ वाजेपर्यंत गरम पाणी दाखव काय बाजूलाच उभा आहे. तर मी बोलतो मेन हॉटेलला इथं गरम पाणी आठ वाजेपर्यंत असेल. मग आम्ही सर्व हिटर वगैरे घेऊन आलो. आता बारा वाजता तुम्हाला दाखवतो, थांबा एक मिनिट. हे बघा हिटर वगैरे आम्ही घेऊनच आलो, बोर्डा वगैरे लावला इकडेच. आणि सुधीर केला आंघोळीला. आणि डेटॉल मेन डेटॉल वगैरे घेऊन या, कारण की इकडे बोरवेलचं पाणी असतं. तर मी बोलतो रूम आम्हाला चेंज करायचं, कारण की आम्ही जो दरवर्षी रूममध्ये थांबतो त्या रूममध्ये ऑलरेडी कोणतरी गेस्ट आहेत. तो आम्हाला बोलला आम्ही क्लीन वगैरे करून तुम्हाला देतो, त्यामुळे आम्हाला आता या टेम्पररी आम्ही या रूममध्ये शिफ्ट आहे. मग आंघोळ वगैरे करून त्याला सांगितलं आम्ही बॅगे आमच्या तो तिकडे ठेवणार आहे, मग त्या रूममध्ये आम्ही नंतर शिफ्ट होऊ. चला तर मग जरा तयार बियार होतो आणि इकडं पहिला आम्ही जाणार भक्त पुंडलिकाच्या मंदिराच्या इथं, चंद्रभागेच्या नदीच्या इथे. मग तिकडून मग दर्शनाला जाणार. दर्शन घ्यायला तू बघू शकता समोरच मंदिर आहे. झूम मारतो जरा, व्हिडिओ जरा हालेल कारण की आम्ही चालतोय, त्यामुळे व्हिडिओ हालत असेल तर क्षमा असावी. आणि हे मार्केट, आता लाईन बघतो आधी कुठं आहे. पहिला पुंडलिकाच्या मंदिरात जातो चंद्रभागेच्या इथं, मग तिकडनं मग लाईनीत जातो. लाईन दाखवतो तुम्हाला कुठं आहे ते. आता आम्ही बघा संत ज्ञानेश्वर दर्शन मंडपाच्या इथं, म्हणजेच नामदेव पायरी, या नामदेव महाराजांचं मंदिर आहे. आणि इथं दर्शन रांग आहे पूर्ण, बघू शकता संत ज्ञानेश्वर पायरी.
सुधीरभाई चंद्रभागेच्या इथे. आणि हा जो आहे भक्त पुंडलिकाचं मंदिर आहे. जातो तर जरा खाली तुम्हाला जवळ ना दाखवतो. मी माझ्या जुन्या व्हिडिओमध्ये पण दाखवलं आहे, तरी पण दाखवतो एकदा. आज जरा गर्दी कमी आहे, आज शनिवार आहे, उद्या रविवार, उद्या रविवारी गर्दी असेल. हा आहे पुंडलिकाचं मंदिर. आज गर्दी कमी आहे, वाटतंय दर्शन लवकर होईल मंदिरात, पण इथे तर गर्दी कमीच असते. पाणी पण आज जरा कमी आहे, नाही तर आम्ही एक दोन वेळा आलो तर इथपर्यंत पाणी असायचं. तर जातो जरा मंदिरात. दर्शन तर झालं आहे आमचं दर्शन. तर सुधीरभाई बोलले इस्कॉनला जाऊया. आता इस्कॉनला आम्ही अजून कधी गेलो नाही. आणि हे चंद्रभागा नदी, आता त्यांनी बघा बोट रिटर्न फिरवली, तो चाललेला, आता बोट रिटर्न फिरवली. आता आम्ही जातो बोटीमधनं इस्कॉनला. तिकडे इस्कॉनमध्ये दाखवतो तुम्हाला, इस्कॉन टेम्पल आहे तो. चाललो आहे जरा बोट राईड घेऊन. ही एक बोट बोट रिटर्न फिरली, बघू आता या बोटीमध्ये.
दोन बोटिंग आहे आमच्या इथे, पार्किंग आहे बोटिंगचं. हा त्या त्या लँड करणार आहे.
आता एक दादा आम्हाला त्या बोटीवर पाठवतायत, बघ. <laughs>
बोट वल्ल्या होत आहेत.
आली दुसरी बोट. आता मोठा टास्क आहे ह्या पाण्यातलं तिकडे जायचा. चला तर पहिला त्या बोटवरती जातो सेफली.
इस्कॉन टेम्पल हे चंद्रभागा.
मी इकडे टाइम लॅप्स काढतोय आणि या ड्युअल व्हिडिओ काढतोय, की नंतर मलाच भेटणार आहे व्हिडिओ.
नको मोबाईल. हे बघा इस्कॉन टेम्पल.
फोटो क्लिक नाही होत.
ड्युएलमध्ये नाही होत. इस्कॉन टेम्पल आणि आम्ही बोटीत बसलोय. ही आहे चंद्रभागा. तिकडे मारलेली मी उडी. हे आहे पंढरपूर जवळ इस्कॉन टेम्पल. हे आहे चंद्रभागा.
तर मंडळी, आता आम्ही आलो आहे इस्कॉन टेम्पलला. तुम्ही छोटीशी टाईमलॅप्स बघितली चंद्रभागेची.
आता पण
तसा काय प्लॅन नव्हता आमचा यायचा, पण बोललो आता एवढं वर्ष आलो नाही तर जाऊन येऊया.
स्टेशनच्या इथे लावून अजून चालू झालं.
आणि इकडं चालू आहे पाणी शुद्ध करतात आणि परत नदीमध्ये सोडतात.
चल सोड. व्हिडिओ कॉल तर बोलत होती.
तुम्हाला दाखवत दाखवतो जरा आणि आतमध्ये मंदिर कसं ते दाखवतो. जर अलाउड असेल व्हिडिओ काढायचा तर इस्कॉन टेम्पलच्या इथनं अशी दिसते चंद्रभागा.
मला येतं बोलत व्हिडिओ
आणि इथं पाणी शुद्ध करतायत आणि तेच पाणी शुद्ध करून परत नदीमध्ये सोडतात, नदी घाण होते म्हणून. आणि असं काय इस्कॉन टेम्पल. आता आतमध्ये अलाउड आहे व्हिडिओ काढायला काय माहिती नाही, तरी म्हणून बाहेरनं थोडं दाखवतो तुम्हाला. आतमध्ये अलाउड असेल तर दाखवतो मग. तर मंडळी, आता आम्ही आलो आहे इस्कॉन टेम्पलला, तुम्हाला मगाशी सांगितलं मी. तर आता जेवढं काढायला बाहेर आहे तेवढं अलाउड आहे तेवढं मी तुम्हाला दाखवतोय. आतमध्ये पण सुद्धा प्रयत्न करतो दाखवण्याचा. तर असं इकडनं एंट्री जायची आणि इथं मोठ्या अक्षरात लिहिलं प्रभुपाद घाट इस्कॉन.
अरे काळोख
चला तर मग आता आतमध्ये तुम्हाला दाखवतो. मेन एंट्रन्स आहे इस्कॉनची, तिथं आलो आम्ही. आणि इथं लिहिलं आहे C C T V camera वगैरे सर्व आहे. बघूया, मी पण पहिल्यांदा आलो, आम्ही दोघं पहिल्यांदा आलो इस्कॉनला. तर कसं आहे ते आम्हाला पण माहिती नाही, थोडा आम्हाला पण टाईम लागेल जरा फिरायला. आमच्यासोबत आलेले दोघं ते रिटर्न गेले आणि दोघं आहेत ते बसले आतमध्ये. आता आमचा बोटवाला त्यांना सोडायला गेला आहे, तर आम्ही तो बोलला फिरून वगैरे या, मग तुम्हाला मी घ्यायला रिटर्न येतो. म्हणजे त्या अर्धा तास धरून चालू. आता आता परिसर बघा, इकडं काहीतरी काम चालू आहे. आणि हा असा काही इथं परिसर आहे असा काय.
हे पण इकडे.
चला तर मग आता पुढं मंदिर इस्कॉन टेम्पल. आतमध्ये व्हिडिओ अलाउड नाही, आम्ही जाऊन आलो आतमध्ये. व्हिडिओ अलाउड नाही म्हणून आतमध्ये नाही काढलं, बाहेरनंच दाखवते. आतमध्ये खूप शांतता आहे. चाललो आता पुढं. इस्कॉन टेम्पलच्या आहेत ना, आता आम्ही आलो आहे दर्शन रांगेत. इथून पुढं जाऊन मोबाईल आम्हाला लॉकरमध्ये जमा करायला लागेल. मग तिकडून मी डायरेक्ट तुम्हाला भेटतो आता बाहेर आल्यावरती दर्शन घेऊन. आणि बघा सुधीर धावत चाललाय. यावर्षी जरा जवळ लाईन भेटली आम्हाला, तर पुढं चाललोय. बघा इथनं लाईन सुरुवात झाली. आता किती तास टाईम जातोय काय माहिती, बाहेर आल्यावर तुम्हाला सांगतो किती तासाने बाहेर आलो ते आम्ही.
तर मंडळी दर्शन वगैरे झालं ना, आता आम्ही रूमवरती आलो आहे. तर कपडे वगैरे बघा चेंज केले आहेत. आता चाललो आहे आम्ही आता जरा बाहेर जेवायचे वगैरे आम्हाला. तर बाहेर गेल्यावरती बघू आता कुठं आम्ही जिथं बसतो तो हॉटेल बंद आहे, काहीतरी प्रॉब्लेम झाला त्याचा. मग दुसरा कुठं तरी बघतो जेवतो आणि थोडा मार्केट वगैरे आणि रात्रीचं मंदिर वगैरे कसं दिसतं ते तुम्हाला दाखवतो. आणि चंद्रभागेच्या तर गेलो तर बघू, नाही तर मग तुम्हाला मार्केटवर रात्रीचं दाखवतो. आणि मग आम्ही उद्या दुपारी जाणार आहे शिर्डीला, बाराची गाडी आहे. मग त्याच्यानंतर काय दाखवण्यासारखं असेल तर दाखवेल, मग सरळ उद्या भेटू आपण. तर आता तो जातो सरळ. आता आम्ही बघू शकता आता जेवण वगैरे आम्ही आलो आहे. रात्रीचा परिसर बघा, मार्केट परिसर पूर्ण एकनाथ पायरीच्या इथला दाखवतोय. इथं आता जस्ट आम्ही चंद्रभागाच्या इथं जाऊन आलो. तिकडेच गल्लीमध्ये झुणका भाकर वगैरे भेटतं. झुणका भाकर राईस मस्त इथं नऊ नव्वद रुपयामध्ये दोन भाकऱ्या आणि डाळ भात. आणि तुम्हाला विठुरायाचं दर्शन देतो, दाखवतो. थांबा एक मिनिट, थांब जरा एक मिनिट. आता जरा गर्दी झाली, दिवसा एवढी नव्हती, आता थोडी वाटते. चला आता जरा रूमवरती जाऊन जरा आराम करतो. भरपूर टाईम गेला लाईनीमध्ये आम्हाला. नमस्कार सर्वांना, गुड मॉर्निंग. तर आज आम्ही आहे आमचा दुसरा दिवस पंढरपूरचा. तर आता वाजले दहा. आम्ही जरा झोपून उशिरा उठलो आहे, नऊ वाजता उठलो, आंघोळ वगैरे करून आता फ्रेश झालो आहे मी. आणि सुधीर गेला आता आंघोळीला. तर आजचा प्लॅन असा आहे की आज आमची बारा वाजता शिर्डीला गाडी आहे. एस टीने जातो आम्ही शिर्डीला. जे माझे जुने व्हिडिओ बघतात त्यांना माहिती असेल की मी पंढरपूरवरून शिर्डीला शिर्डीला जातो. तर आजसुद्धा आम्ही चाललो आहे शिर्डीला. आणि आता बाकी काही नाही, काल काल जेवढं होतं काय दाखवण्यासारखं तेवढं तुम्हाला सर्व दाखवलं आहे. थोडीफार माहिती दिली कसे काय आहे ते. आणि दुसरं म्हणजे आता मी शिर्डीला गेल्यावर सर्व तुम्हाला तिकडलं दाखवण्याचा प्रयत्न करेल. तसंच जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया आता आपण सरळ शिर्डीला.